स्वातंत्र्यानंतर कोकण विभागात पहिल्यांदाच भरलेल्या राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे भव्य दिव्य दिमाखदार उद्घाटन. विविध जिल्ह्यातून तब्बल चारशे सतरा उपकरणांचा समावेश. सावंतवाडी बाल वैज्ञानिकांनी गजबजली. भारताच्या स्वातंत्र्यानंतर कोकण विभागात पहिल्यांदाच भरलेल्या एक्कावन्नाव्या राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री नारायण राणे, पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते ऑनलाईन करण्यात आले, तर प्रत्यक्षात शिक्षण मंत्री दीपक केसरकर, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाधिकारी किशोर तावडे, मुख्याधिकारी मकरंद देशमुख, एस सी आर टीचे राहुल रेखावार, बालभारतीचे कृष्णकुमार पाटील, योजना शिक्षण संचालक महेश पालकर, उपसंचालक महेश चोथे, डाएटचे प्राचार्य कांबळे सर तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी प्रदीपकुमार कुडाळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. भोसले इंटरनॅशनल नॉलेज सिटी व महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने भरवण्यात आलेल्या या राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनात तब्बल चारशे सतरा उपकरणांचा समावेश करण्यात आला आहे. या विज्ञान प्रदर्शनाचा विषय विज्ञान व समाजासाठी शिक्षण असा असून हे विज्ञान प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी भोसले नॉलेज सिटीचे शंभर अधिकारी तसेच शिक्षण विभागाचे शंभर अधिकारी प्रयत्नशील आहेत. या विज्ञान प्रदर्शनात विविध विषयांवरील उपकरणांचा समावेश असून एका जिल्ह्यातून एकवीस लोक आले आहेत. अकरा ते चौदा अखेर चालणाऱ्या या विज्ञान प्रदर्शनासाठी आलेल्या आठशे विद्यार्थ्यांची सोय हॉटेलमध्ये करण्यात आलेली आहे. शिक्षण मंत्र्यांच्या गावात प्रथमच होत असलेल्या या विज्ञान प्रदर्शनाचा थाटमाट अगदी वेगळाच असून नेटके संयोजन आणि सायंकाळी विविध मनोरंजनात्मक कलात्मक कार्यक्रमांचं आयोजन यामुळे हे राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शन सर्वांसाठीच एक आकर्षण ठरत आहे. सध्या या विज्ञान प्रदर्शनामुळे सावंतवाडी परिसर बालवैज्ञानिकांनी गजबजून गेला आहे. या विज्ञान प्रदर्शनात कोणतीही उणीव राहणार नाही यासाठी सक्षम प्रयत्न केले जातील असे मत शिक्षणाधिकारी प्रदीपकुमार कुडाळकर यांनी व्यक्त केले आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.